शाहू महाराजांच्या बद्दल अपशब्द वापरणाऱ्या नालायक माणसाचा, अरे शाहू महाराजांच्या बद्दल अपशब्द वापरणाऱ्या नालायक माणसाचा, अरे अशा नालायक माणसाचा करायचं काय? अरे अशा नालायक माणसाचा करायचं काय? छत्रपती शाहू महाराज की जय! छत्रपती शाहू महाराज की जय! शाहू महाराज आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शाहू महाराज आप आगे बढ़ो, हम तुम्हारे.
सांगा, उगाच उठायचं आणि शाहू महाराजांच्यावर बोलायचं, शिवाजी महाराजांच्या गादीवर बोलायचं, एवढी तुमची पात्रता नाही. तुम्ही गद्दार होता आणि गद्दार आहे आणि गद्दारच राहणार. गद्दारांची एवढी पात्रता नाही की शाहू महाराजांच्या बद्दल बोलायचं. आणि यापुढे तुम्ही जीभ सांभाळून बोला, अन्यथा शिवसेना आपल्या स्टाईलनं तुम्हाला काय उत्तर द्यायचं ते उत्तर देणार. आणि तुम्ही जे बोललेलं आहे त्याचं तुम्हाला परिणाम हे 100% भोगायला लागणारच आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि पुढचं वक्तव्य करत असताना 100 वेळा विचार करून वक्तव्य करा.
महाविकास आघाडीचे कोल्हापूरचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या विरोधात नेसरी येथे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी वारसदारबाबत एक वक्तव्य केले होते व त्या वक्तव्याविरोधात काल कोल्हापुरात संजय मंडलिक यांचा निषेध करण्यात आला. तर आज गडहिंग्लज येथे छत्रपती शाहू महाराज यांच्या संपर्क कार्यालयात महाविकास व इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते एकत्र येत निषेध व्यक्त केला. या सर्व घडामोडीचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज येथे महाविकास आघाडीच्या कार्यालयाच्या येथे आपण सध्या आहोत. महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या वतीने येथे संजय मंडलिक यांच्या परवाच्या नेसरी येथील सभेच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बसवराव आजरी साहेब आहेत. काय सांगाल, संजय मंडलिकांनी परवा महाराजांबद्दल एक वक्तव्य केले होते, तर या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला, काय सांगाल?
आपल्याला महाविकास आणि आघाडी आणि इंडिया आघाडीच्या वतीनं तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना कोल्हापूर जिल्ह्यातून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. ते उमेदवारी मागायला काय कुठं कोल्हापूरहून दिल्लीला गेलेले नव्हते, पण त्यांना सर्वांनी मिळून आपल्या गादीचा सन्मान राखायचा या उद्देशानं शाहू महाराजांना महाविकास आघाडीनं, आमच्या महाविकास आघाडीच्या आणि इंडिया आघाडीच्या सर्वच नेत्यांनी त्यांना उमेदवारी देऊ केली आणि पुरोगामी विचारानं आणि समतेच्या विचारानं जाणारे श्रीमंत शाहू महाराज यांनी ही उमेदवारी स्वीकारली आणि उमेदवारी स्वीकारल्यानंतर आमच्या या लोकसभा परिसरामध्ये उदंड असा प्रतिसाद मिळायला लागला. त्यानंतर समोरचे जे उमेदवार आहेत भाजप महायुतीचे यांनी ज्यांची जी उमेदवारी मिळाली त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेलं आहे असं म्हणावं लागेल. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापूर जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला आणि देशाला राजश्री शाहूंनी जे काय आपलं योगदान दिलेलं आहे हे कोणीही ते योगदान विसरणार नाही. आणि त्यांच्याच घरातले त्या कुटुंबातले विचाराचे वारसदार किंबहुना सर्व विचाराचा पुरोगामी विचाराचा, समतेचा विचार या सर्वांना घेऊन 18 पगड जातींना घेऊन जाणारा शाहू राजा आणि वेगवेगळ्या लोककल्याणकारी कार्य करणारा रयतेचा हा राजा, त्यांच्या विचारानं काम करणारे श्रीमंत शाहू महाराज आज आपले उमेदवार आहेत आणि त्यांच्या बाबतीत होणारा अपशब्द कोण जर वापरत असतील तर त्यांचा या ठिकाणी निंदनीय बाब आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं, राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो आणि अशा पद्धतीच्या कोणी जर वल्गना करणार असतील ते आपण खपवून घेणार नाही आणि पुढच्या कालावधीमध्ये जे काय बोलायचं असेल ते शाहू महाराजांचा सन्मान राखून आणि आदर राखून बोलावं आणि ही राजकीय आपली जी पातळी आहे कोणत्याही परिस्थितीत घसरली जाता कामा नये याची सर्व दक्षता या मंडळींनी घ्यावी.
तसेच आपल्यासोबत शिवसेना शहर प्रमुख संतोष चिकोडे आहेत. चिकोडे सर नमस्कार. संजय मंडलिकांच्या परवाच्या नेसरीच्या वक्तव्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
जय महाराष्ट्र. प्रथम मी या संजय मंडलिकांचा निषेध करतो. ज्यांना इतिहास माहीत नाही त्यांना इतिहासावर बोलण्याचा काय अधिकार नाही. आणि काय झालं आहे की या कोल्हापूरच्या जनतेनं ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत शाहू महाराजांना निवडून आणायचं आणि हे ज्यावेळा भाजपला आणि संजय मंडलिकांना कळालेलं आहे तेव्हापासून त्यांच्या पायातली वाळूही घसरलेली आहे, तेव्हा ते बेताल वक्तव्य करत सुटलेले आहेत. संजय मंडलिकांना मी एवढंच सांगू इच्छितोय की मंडलिक साहेब, तुम्हाला तुमच्या कृपेनं तुम्ही किंवा मंडलिकांच्या कृपेनं तुम्ही खासदार झाले नाहीत, तर तुम्ही उद्धव साहेबांच्या आणि शिवसेनेच्या कृपेनं खासदार झालात आणि 5 वर्ष तुम्हाला संधी होती, 5 वर्ष तुम्ही झोपा काढायचं काम केलं आहे. 19च्या महापुरात तुम्ही दिसला नाही, 21च्या महापुरात तुम्ही दिसला नाही, कोरोना काळात देखील तुम्ही दिसला नाही. ज्या वेळा लोकांना तुमची गरज होती, लोक औषध उपचाराविना मरत होते, रस्त्यावर लोक फिरत होती, त्यांना पोटाला मिळत नव्हतं, कोरोना काळ अतिशय कठीण परिस्थिती होती, त्यावेळा तुम्ही दिसला नाही, काही केला नाही. 5 वर्ष झोपा काढलात आणि आत्ता उठून शिवसेनेशी गद्दारी करून तुम्ही लोकांना शिकवायला चालू केलेलं आहे की काय करायचं आणि काय नाही. तुम्ही तर निवडून तर येणार नाही, पण निवडून आलो तर मी हे करीन ते करीन म्हणून काय तर तुमचं प्लॅनिंग सांगा. उगाच उठायचं आणि शाहू महाराजांच्यावर बोलायचं, शिवाजी महाराजांच्या गादीवर बोलायचं, एवढी तुमची पात्रता नाही. तुम्ही गद्दार होता आणि गद्दार आहे आणि गद्दारच राहणार. गद्दारांची एवढी पात्रता नाही की शाहू महाराजांच्या बद्दल बोलायचं. आणि यापुढे तुम्ही जीभ सांभाळून बोला, अन्यथा शिवसेना आपल्या स्टाईलनं तुम्हाला काय उत्तर द्यायचं ते उत्तर देणार आणि तुम्ही जे बोललेलं आहे त्याचं तुम्हाला परिणाम हे 100% भोगायला लागणारच आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि पुढचं वक्तव्य करत असताना 100 वेळा विचार करून वक्तव्य करा, अन्यथा ही कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे, तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय थांबणार नाही, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच आपल्यासोबत जनता दलाचे युवा नेतृत्व बंटी कोरी दादा आपल्यासोबत आहेत. बंटी दा, काल जे परवाच्या नेसरी येथील सभेत संजय मंडलिकांनी जे वक्तव्य केले, कशा प्रकारे निषेध कराल त्या वक्तव्याचा?
खरं तर राजश्री शाहू महाराजांनी या जिल्ह्यामध्ये, या देशामध्ये समतेचा विचार दिला आणि त्याच गादीचे वारसदार श्रीमंत शाहू महाराज आज खरं तर या जनतेची गरज, या जनतेने उभा केलेला हा उमेदवार आहे असं म्हणायला चुकीचं नाही. कारण एवढ्या मोठ्या गादीचे वारसदार असतानासुद्धा लोकसभेची उमेदवारी घेणं हे खरं तर काळाची गरज, ह्या जनतेची गरज ओळखून त्यांनी हे स्वीकारलं आहे. खरं तर आम्ही या कोल्हापूर जनतेचा, आम्ही सामान्य जनतेनं त्यांचं आपलं भाग्य समजलं पाहिजे की एवढा मोठा गादीचा वारसा असताना, एवढा मोठं एक राजा असतानासुद्धा जनतेसाठी काम करायचं त्यांनी ठरवलं. खरं तर इथंच त्यांचं मोठेपण लक्षात येतं. आणि काल जी काही घटना, ह्या 15 वर्ष जे खासदारकी लढत आहेत त्यांना खरं तर अशा गोष्टी सांगायला लागू नयेत की काय बोललं पाहिजे आणि कुणाबद्दल बोललं पाहिजे आणि कुणाबद्दल आपण बोलत आहात. खरं तर ज्यावेळी आपण प्रत्येकजण शाहू महाराजांचे वारसदार म्हणतो, विचाराचे वारसदार म्हणतो, त्यावेळी तुम्ही त्या महाराजांच्याबद्दल, त्यांच्या वारसाबद्दल ज्यावेळी तुम्ही प्रश्न उपस्थित करता त्यावेळी प्रत्येक जनतेचं तुम्ही अपमान करता असं मी मानतो. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही अपमान केलेला आहे, ह्या जनतेचा अपमान केलेला आहे, या लोकराजाचा अपमान केलेला आहे. आणि हा अपमान परत एकदा आम्ही गडहिंग्लजकर जनता सांगतो, कोल्हापूरची जनता सांगतो, परत तुमच्या तोंडातून असे शब्द जर बाहेर पडले तर वेळीच तुम्हाला त्या पद्धतीनं उत्तर दिलं जाईल. आणि तुमच्या त्या वक्तव्याचा निषेध करतो आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.